तुमच्या मुलांना सुद्धा माती खाण्याची सवय लागली असेल आणि हीच सवय जर तुम्हाला घालवायची असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरात लहान मुलं असली की पूर्ण घरदार त्यांच्या मागे असतं. लहान मुलांवर ना अगदी डोळ्यात तेल टाकून लक्ष द्यावं लागतं. चुकून कधी आपलं लक्ष नसताना हमखास लहान मुलं काहीतरी उद्योग करून ठेवतात. लहान मुलं खूप निरागस असल्याने त्यांना त्यांचे चांगले वाईट कळत नाही. अनेकदा असं काही घडतं की ते अशा काही गोष्टी करतात ज्यामुळे त्यांच्या आरोग्याला सुद्धा हानी पोचू शकते आणि यापैकीच एक म्हणजे माती खाण्याची सवय. अनेक लहान मुलांना माती खाण्याची सवय असते. माती खाण्याची सवय ही सामान्य मानली जाते, परंतु मुलं जर दररोज आणि जास्त प्रमाणात माती खात असतील तर हे त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. लहान मुलांची माती खाण्याची सवय हा एक आजार आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, यामुळे मुलांच्या पोटात जंत होतात आणि याचमुळे लहान मुलांना भूक लागत नाही आणि जेवताना सुद्धा खूप त्रास देतात. बालवयातच मुलांना शारीरिक विकासासाठी न्यूट्रिएंट्स मिळत नाहीत आणि यामुळेच लहान मुलांना आजार होतात. पण मी आज तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहेत जे करून तुम्ही तुमच्या लहान मुलांची माती खायची सवय मोडू शकता. माती खाण्याच्या सवयीमागे लहान मुलांची कमतरता असू शकते. अनेक लहान मुलं ना खूप वीक असतात. त्यांच्या शरीरात लोह्याची म्हणजेच आयर्नची कमतरता असते. लोहा आपल्या शरीरात अनेक महत्त्वपूर्ण कार्य करतो आणि त्याच्या कमतरतेमुळे गंभीर परिणाम होऊ शकतात. जर तुमची मुलं सतत माती खात असतील तर तुमच्या मुलाचे हिमोग्लोबिन आणि लोह्याची पातळी तपासून घेतली पाहिजे. लोह्याच्या कमतरतेमुळे मुलांना माती खायची इच्छा होते. माती खाण्याच्या या सवयीपासून मुक्त होण्यासाठी मुलांच्या रोजच्या जेवणामध्ये आयर्न मिक्स करायला ट्राय करा. खाण्यातून लोहा मिळवण्यासाठी मुलांच्या आहारात बीटरूट, हिरव्या भाज्या आणि डाळिंब समावेश करू शकता. मुलांना नियमितपणे केळी खाऊ घाला. मुलांची माती खाण्याची सवय सोडवण्यासाठी केळी प्रभावी ठरतात. केळींमध्ये पोटॅशियम भरभरून असतं. हे लहान मुलांसाठी अत्यंत आवश्यक आहे आणि याच पोटॅशियममुळे मुलांच्या शरीरात विकास होण्यास मदत होते. जर तुमची मुलं माती खात असतील तर केळी मॅश करा आणि त्यात मध किंवा दूध मिसळून त्यांना खाऊ घाला. हे केल्याने ना त्यांची माती खाण्याची सवय ही तात्पुरता शांत होते. तसेच मुलांचे पोट हे नेहमी भरलेले असतात तर त्यांची माती खाण्याची सवय ही मोडते. लवंग. माती खाण्याची सवय सोडवण्यासाठी लवंग देखील खूप फायदेशीर आहे. लवंगीचे पाणी प्यायल्याने मुलांची माती खाण्याची सवय ही लवकरच कमी होते. हे पाणी तयार करण्यासाठी प्रथम काही लवंगा बारीक करून त्यात पाणी घाला व ते पाणी उकळून घ्या आणि हेच पाणी थंड करून गाळून घ्या. हे पाणी मुलाला दिवसातून तीन वेळा द्या. जर लहान मूल हे पाणी पित नसेल तर त्यात तुम्ही त्यांना मध मिसळून सुद्धा देऊ शकता. लवंगीच्या पाण्याचे सतत सेवन केल्याने मुलाची माती खाण्याची सवय ही कमी होते. त्याबरोबरच चौथा उपाय म्हणजे झिंकचा.
तुमच्या लहान मुलांच्या आहारात झिंकचा समावेश केला तरी सुद्धा माती खाण्याची सवय ही कमी होते. सो नक्की हे सगळे उपाय ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे उपाय कसे वाटले. त्याबरोबरच ना असे नवनवीन टॉपिकसुद्धा आम्हाला सुचवत राहा आणि लोकमत सखीला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत सखी.